स्वतःला कधी प्रश्न विचारला आहे का की लोक तुला खरंच इज्जत देतात का, की फक्त तुझा वापर करून घेतात? जेव्हा त्यांना गरज असते तेव्हा तुला कॉल करतात. कार्यक्रम असतो, काम जास्त असतं, सगळं सांभाळायला माणूस हवा असतो, तेव्हा तू आठवतोस. काही सामान आणायचं असेल, काही अडचण असेल, काही काम अडकलेलं असेल, तेव्हा लगेच तुझा नंबर डायल होतो आणि तुला वाटतं लोक मला किती मान देतात. पण एक गोष्ट सांगू, हेच लोक कधी फिरायला जायचं ठरवलं, बाहेर जायला जेवायला जायचं ठरवलं, मजा करायला बसले, तेव्हा तुला फोन करतात का? तुझ्या अडचणीच्या वेळी तुझ्याबरोबर उभे राहतात का? नाही. कारण ते तुला इज्जत देत नाहीत, ते फक्त तुझा वापर करून घेत आहेत. लोक असं का वागतात? लोक वाईट आहेत म्हणून असं करत नाहीत. लोकांना जे सहज मिळतं त्याची किंमत वाटत नाही. तू कायम होकार देतोस, तू थकलेला असतानाही मदत करतोस, तुझं काम बाजूला ठेवून इतरांची कामं करतोस. मग लोकांच्या डोक्यात एक इमेज तयार होतं, हा आहेच आपल्यासाठी, आणि हळूहळू तू मित्र राहत नाहीस तर तू वर्कर बनतोस. हे ऐकायला कठीण आहे पण सत्य आहे. लोक तुझा वापर करत नाहीत, तू स्वतःला वापर करून देतोस. कारण तुला भीती वाटते, नाही म्हणालो तर लोक नाराज होतील, नातं खराब होईल, लोक मला सेल्फिश म्हणतील. पण विचार कर, जे लोक फक्त कामापुरते तुझ्याशी बोलतात, फक्त कामापुरता तुझा वापर करून घेतात, ते नातं आधीच रिकामं नाही का? जर तुला आयुष्यात पुढे जायचं असेल, सक्सेस मिळवायचं असेल, तर अशा लोकांना नाही म्हणायला तुला शिकायला पाहिजे. येणारी काही मिनिटे तुला तुझ्या आयुष्यामधील एक गेम चेंजर ठरू शकतात. त्याच्यामुळे नाही म्हणायला शिक.
तुमच्याही बाबतीत असं कधी घडलं आहे का की एखाद्याला तुम्ही वारंवार मदत केली आहे आणि त्याने तुमच्या मदतीचा गैरफायदा घेतला आहे? तुमच्या मनात नसतानाही तुम्ही त्याला मदत करत आहात. आता तुम्हाला त्याला नाही म्हणायचं आहे, पण तुमच्या मनामध्ये कुठेतरी एक भीती आहे की मी जर नाही म्हणालो तर त्याच्या मनाला काय वाटेल, लोक मला काय म्हणतील, लोक मला स्वार्थी तर म्हणणार नाहीत ना, माझ्यामध्ये ॲटिट्यूड आला आहे असं तर म्हणणार नाहीत ना, किंवा मी गर्विष्ठ आहे असं नाहीत म्हणणार ना. या भीतीच्या पोटी तुम्ही त्याची जी आहे ती वारंवार मदत करता आणि तो त्याचा गैरफायदा घेतो. याच गैरफायद्याचा त्याला सवय होते. लहानपणापासूनच आपले आई वडील आणि समाजापासून आपल्याला एक संदेश आलेला आहे की प्रत्येकाला इतरांना मदत केली पाहिजे. इतरांना मदत करणे चांगलंच आहे, पण ज्या वेळेस एखाद्या मदतीचा ते गैरफायदा घेत असतील तर ती मदत मदत राहत नाही.
त्याच्यामुळं आपल्याला वेळीच या गोष्टीला आवर घातला पाहिजे. आपण एखाद्याला मदत करत असताना तो आपल्या चांगुलपणाचा फायदा तर घेत नाही ना, याचा पण आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. कारण आपण एक चांगुलपणा म्हणून एखाद्याची मदत करतो आणि त्याला त्याची सवय होऊन जाते. आपण समाजामध्ये जगत असताना आपल्या पण आवडीनिवडी असतात किंवा आपल्या मनावरती पण काहीतरी ओझे असते. कधी कधी आपण काय करतो, आपल्या मनात नसतानाही हो म्हणतो. समोरच्याला आपण आश्वासन देतो. आपल्याला ते काम जमत नसेल किंवा आपल्याकडे ती वेळ नसला तरी, आणि हे कशासाठी, तर त्याचं मन राखण्यासाठी. पण असे हो हो म्हणत आपण किती दिवस आपले मन मारणार आहोत? जर आपल्या मनाला, आपल्या मनावरती काही ओझं असेल, आधीच आपण 100% बिझी असेल किंवा आपण ती गोष्ट करू शकत नाही, तर का जबरदस्ती आपण एखाद्याला हो म्हणायचं? याच्याऐवजी त्यांना नाही म्हणणं कधीही चांगलं. नाही म्हणणं म्हणजे हा स्वार्थीपणा नाही. सतत आपण ज्यावेळेस प्रत्येकाला हो हो म्हणत असतोय, त्यावेळेस आपल्या मनावरती कुठेतरी एक दडपण येत असते, आपल्या मनावरती एक ओझे येत असते. यामुळे आपल्याला मनाला चिडचिड होते, आपण नैराश्यामध्ये जातो किंवा सतत आपण दुःखी राहतो. तर याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर वेळीच या गोष्टीला आवर घातला पाहिजे. सर्वांना खुश ठेवणे आपल्या हातात नाही, त्याच्यामुळं आपल्याला सर्वांना खुश न ठेवता जेवढं जमत आहे तेवढंच आपण केलं पाहिजे. आपला आत्मसन्मान सांभाळण्यासाठी कधी कधी नाही म्हणणे सुद्धा गरजेचे आहे. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की जोपर्यंत आपण हो हो म्हणतो तोपर्यंत आपल्याकडे ते सगळे लोक येत असतात, आणि ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस आपल्या मनाला त्रास होतो म्हणून किंवा आपल्याला वेळ नाही म्हणून जर आपण एखाद्याला नाही म्हटलं तर जवळजवळ 50% लोक गायब होतात का? याच्या मागचं कारण असं आहे की बरेचसे लोक हे फक्त आपला गैरफायदा घेण्यासाठी, आपल्या चांगुलपणाचा फायदा घेण्यासाठी आपल्या जवळ येत असतात. जोपर्यंत आपण हो हो म्हणतो तोपर्यंत आपण त्यांच्या मनासारखं वागतो. ज्या दिवशी आपण इतरांच्या मनासारखं वागायचं बंद करतो त्या दिवशी हे लोक आपल्या जवळ यायचं बंद करतात. ज्या दिवशी त्यांची गरज भागते किंवा गरज संपते त्यावेळेस ते तुम्हाला विचारणार पण नाहीत. जाऊ द्या, जाणाऱ्यांना जाऊ द्या, कारण ते तुमचे कधी नव्हतेच. ते फक्त त्यांच्या फायद्यासाठी तुमच्या जवळ आले होते. जे राहिलेले आहेत ते तुमचे आहेत, त्यांना सांभाळा.
त्याच्यामुळं आपण हा कधीही विचार करायचा नाही की एखाद्याला नाही म्हटलं तर त्याला राग येईल किंवा त्याला वाईट वाटेल. कारण जो समोरचा माणूस असतोय तो पण आपल्या मनाचा विचार करणारा जर असेल तर तो आपल्या जवळ थांबेल. जे आपली लोक आहेत ते आपल्या जवळच थांबणार आहेत आणि जे लोक आपली नाहीत ते नाही म्हटल्यानंतर निघून जाणार आहेत. त्याच्यामुळं आपण एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की आपण आपलं मन, आपला वेळ, आपली चिडचिड आणि आपला जे काही जीवन आहे या जीवनाचा आनंद घेऊन इतरांची मदत करायची. नाही म्हणणे म्हणजे लोकांना दुखावणे नाही, तर ते स्वतःला वाचवणे आहे. नाही म्हणायला तुम्हाला एकदम जमणार नाही, थोडासा त्रास होईल, पण हळूहळू ज्यावेळेस तुम्ही या सवयीमध्ये जाचाल, लोकांना ओळखायला लागचाल आणि जी लोक आपले आहेत किंवा जी लोक विनाकारण आपल्याला त्रास देत आहेत किंवा आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा घेत आहेत असं ज्यावेळेस तुम्हाला वाटतं त्यावेळेस तुम्ही नाही म्हणायला शिका. तुमचं थोडंसं धाडस तुमचं समाधान मिळवू शकतं. येणाऱ्या भविष्यामध्ये एखादा तुमच्याकडे ते वारंवार मदत मागत असेल तर पहिल्यांदा तुम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे की तो आपल्या मदतीचा, आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा तर घेत नाही ना. आणि जर असं असेल तर बिनधास्त त्याला नाही म्हणायला शिका. तो तुमच्यापासून दूर जाईल, जाऊ द्या, पण तुम्ही तुमचा आत्मसन्मान, तुमची चिडचिड तुम्ही वाचवू शकता आणि तुम्ही आनंदी राहू शकता. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की जगाला खुश करण्याच्या नादात स्वतःला तर खुश करण्याचं राहून गेलं नाही ना. त्यामुळे नाही म्हणायला शिका, कारण आयुष्य हे हो हो म्हणत कधी संपून जाईल हे सांगता येत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल. तुमची साथ सदैव माझ्याबरोबर राहो हीच अपेक्षा.